यात्रेला सुरुवात झाली आणि या भोर तालुक्यातील आजचं दुसरं मैदान या सीझनचं एक आदत एक बैलाचं वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं मैदान अलगदपणे निर्वाद वर्चस्व पटकवलं. चला तीस वाली बैलगाडी मालक गाड्यांना गट क्रमांक वीस चा निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीगाडी वाघजाई माता प्रसन्न मान मुळशी गणेश ओझरकर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चला एकवीस ते तीस वाले गाड्यांना बजर वाजवला जातो. एकवीस ते तीस साठी परदेशी गाड्या द्या.
एकवीस ते तीस वाले गाड्या मैदानात येऊ द्या. एकवीस ते तीस वाले गाड्या.